या तीन राशीवाल्यांचे भाग्य चमकवणार शनिदेव. तर चला मग जाणून घेऊया अशा तीन राशी कोणत्या आहेत मित्रांनो. या तीन राशीपैकी जर तुमची रास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रात शनीला खूप महत्त्वपूर्ण ग्रह मानला जातो. शनीला कर्मफळाचा आणि न्यायप्रिय देवता देखील म्हटलं जातं. शनी नेहमीच चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तींना शुभफळ प्रदान करतो, तर इतरांना विनाकारण त्रास देणाऱ्या आणि कृतकर्म करणाऱ्यावर शनीचा नकारात्मक प्रभाव पडतो. या व्यक्तिक शनीचे राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन खूपच खास मानले जाते. शनी सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे, त्यामुळे त्याला एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्यासाठी 2.5 वर्षाचा कालावधी लागतो. 2025मध्ये शनी कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. दरम्यान 17 जानेवारी 2023 रोजी शनीने कुंभ राशीत प्रवेश केला होता. शनीचा सौर राशीतील प्रवेश 12 राशीपैकी काही राशींच्या व्यक्तीसाठी अत्यंत अनुकूल ठरला. आता केवळ 47 दिवस शनी स्वराशीत राहणार असून त्यानंतर तो मीन राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे येणारे 47 दिवस काही राशीसाठी खूप लाभदायक सिद्ध होणार आहे. तीन राशींना शनी करणार मालामाल. नंबर 1ला रास आहे मकर. शनीचे कुंभ राशीतील गोचर मकर राशीच्या व्यक्तीसाठी देखील खूप खास असेल. प्रत्येक कामात यश मिळेल. या काळात अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. नवी संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. विद्यार्थ्यांसाठी हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. जर मित्रांनो तुमची रास मकर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 2 रास आहे कुंभ. शनीचे कुंभ राशीतील गोचर पुढील दिवस कुंभ राशीच्या व्यक्तींना फायदेशीर ठरेल. या काळात तुम्हाला अचानक धनलाभ होईल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. नोकरीत पदोन्नती होऊ शकते. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात तुम्ही नेहमीच सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. जोडीदाराला वेळ द्याल. मानसिक तणावातून मुक्त राहाल. आयुष्यात आनंदी आनंद राहील. जर मित्रांनो तुमची रास कुंभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 3 रास आहे वृषभ. पुढील 47 दिवस शनीचे कुंभ राशीतील गोचर वृषभ राशीच्या व्यक्तीसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. तुमच्या मनातील सकारात्मक इच्छा पूर्ण होतील. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील.
कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. या काळात भाग्याची साथ मिळू शकते. कुटुंबातील व्यक्तीसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आयुष्यात येणाऱ्या अडचणीवर सहज मात कराल. जर मित्रांनो, तुमची रास वृषभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.